मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मावळ तालुक्यातील करंजगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 15 जून रोजी भव्य दिव्य अशा बैलगाडा छकडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही स्पर्धा मित्रांनो आगळी वेगळी आहे. यामध्ये एकच छकडी पळणार आहे आणि त्या त्या छकडीचा निकाल हा सेकंदावरती दिला जाणार आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हा घाट कसा भरणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडून या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
देवराम शिवराम गायकवाड.
गाव कोणतं?
कांबरे.
बरं, काय सांगाल या छकडी स्पर्धा कशानिमित्त आयोजित करण्यात आल्या आहेत आणि ह्या कुठं होणार आहेत, एक्झॅक्ट लोकेशन काय?
ह्या छकडी स्पर्धा आमच्या मावळ मुळशीतल्या सगळ्या गाड्या मालकांनी ठरवलं का आपण चांगली जोरात शर्यत भरवायची आणि ती करंजगाव फाटीला जरी पाऊस आला तरी करंजगाव फाटी योग्य आहे म्हणून या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे.
बरं, आता ह्या फाटीवरती यायचं म्हटलं तर कसं कसं लोकेशन आहे, एक्झॅक्ट लोकेशन सांगा.
आता कामशेटला पहिले यायला लागतं.
बरं.
कामशेटवरून रेल्वे ब्रिज क्रॉस करून, रेल्वेचा फाटक क्रॉस करून 7 किलोमीटर बरोबर परफेक्ट घाट आहे हा.
बरं, आता इथं पहिले घाट झालेले आहेत का?
पहिले दोन घाट झालेले आमचे.
बरं, एक आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या छकडी स्पर्धेच्या निमित्ताने काय आव्हान कराल?
छकडी स्पर्धेच्या निमित्ताने एक आवाहन करतो, सगळ्यांनी बैल घेऊन उपस्थित राहावा. एक मावळातला बैल राहीन, मावळ मुळशी हवेलीमधला एकच बैल राहीन आणि एक बैल इतरचा राहीन. दोन्ही बैल बाहेरचे जमणार नाही.
बरं, ह्या पद्धतीने करण्यात आलेलं आहे.
हो.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
नवनाथ शांताराम शेटे.
काय सांगाल, या भव्य दिव्य छकडी स्पर्धेच्या निमित्तानं तुम्ही मोठी बक्षिसं पण जाहीर केलेली आहेत, कशा निमित्त घेताय?
आपण सर्व मावळ तालुक्यातील जे बैलगाडा मालक आहेत तर सर्वांनी एकत्र येऊन ही स्पर्धा आपण आयोजित करतोय. या अगोदर कधी अशी मावळ तालुक्याची स्पर्धा झालेली नाही, पण आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे.
बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी बैलगाडा मालकांना एकच आवाहन करेन, प्रत्येकाने बैल इथं घेऊन यावं, चांगल्या पद्धतीने स्पर्धा पार पाडावी, कुणाच्याही मनात ईर्ष्या ठेवू नये. एक नाद आणि एक स्पर्धा म्हणून खरं तर ह्या स्पर्धेकडे सर्वांनी बघितलं पाहिजे.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
बंडा मधुकर पडवळ.
काय सांगाल, या छकडी स्पर्धेच्या निमित्ताने कशा निमित्त आयोजित करण्यात आली आणि तुम्ही एक बैलगाडी चालक मालक या नात्यानं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
ज्याप्रमाणे कुस्तीमध्ये एखादा किताब असतो, एक नाही का, गदा देऊन सन्मानित केलं जातं कुस्तीमध्ये. त्याचप्रमाणे आता बैल हा आमच्यासाठी एक पैलवानच आहे, आमच्या प्रत्येकाचे बैल. त्या निमित्ताने आम्ही एक मावळ तालुक्यातून एक किताब ठेवला आहे मावळ केसरी म्हणून 2024.
ठीक आहे.
त्यामुळे हे मैदान भरवण्यात आलेले आहे.
बरं, आणि काय आव्हान कराल बैलगाडी चालक मालकांना?
चालक मालकांनी एकच आवाहन करीन की जास्तीत जास्त गाडा मालकांनी इथं सहभाग घ्यावा आणि स्पर्धेची शोभा वाढवावी. कुणी कोणत्या प्रकारची सांगितलं आता सरपंचांनी, अध्यक्षांनी की ईर्ष्या कुणी ठेवू नका, सर्वांचा कार्यक्रम आहे, कार्यक्रम हा सुरळीत पार पडला पाहिजे. सर्वांनी आपल्या पद्धतीने नियोजन करा, चांगलं नियोजन करा सर्वांनी.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
दत्ताभाऊ गबळू साबळे.
बरं, काय सांगाल छकडी स्पर्धेच्या संदर्भामध्ये?
आम्ही मावळ तालुक्याच्या बैलगाडा संघटनेमुळे मावळ केसरी आयोजित केलेली आहे. ह्या घाटाला चांगला गाडा मालकांनी प्रतिसाद द्यावा, सगळ्यांनी उपस्थित दाखवावी. ह्या वर्षी बुलेट ठेवली, पुढल्या वर्षी मोठी चारचाकी ठेवण्यात येईल, एवढीच विनंती करू.
बरं बरं, वा, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव सचिन मधुकर काजळे, मी विद्यमान सरपंच चिखलसे मावळ.
बरं बरं, काय सांगाल दादा, हे मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आली ही छकडीची स्पर्धा?
हेच मैदान मावळ तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीने आयोजित केलेले आहे. मावळ तालुक्यातले जेवढे बैलगाडा मालक आहेत, शोकिंग आहेत, शोकिंग आहे आणि बैलगाडा चालक आहे, यांच्या सर्वांच्या वतीने सहमतीने हे बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
तर आता ह्या किती तारखेला संपन्न होणार आहेत?
आणि हे मैदान 15 तारखेला संपन्न होणार आहे, 15 जूनला.
15 जून. ह्या मैदानाची परवानगीची प्रोसेस झाली आहे का?
हो, या मैदानाची परवानगीची प्रोसेस सर्व झालेली आहे.
बरं, आता हे ऑनलाईन नोंदणी घेतली जाणार आहे का?
नाही, ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी घेतली जाणार नाही. या मैदानाची आम्ही जागेवरती टोकन देऊन चकडी लाईनला लावून जागेवरतीच टोकन देणार आहे आणि जागेवरती त्यांना नंबर देऊन त्या नंबरने गाड्या पळवणार आहे.
हां, बरं, आता दादा या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप सगळं पहिलं शेवट आणि सेमीफायनलचं काय आहे ते सगळं संपूर्ण.
ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक 51,000 आहे, द्वितीय क्रमांक 41,000, तृतीय क्रमांक 31,000 आणि चतुर्थ क्रमांक 21,000 असे 4 नंबर आम्ही पहिल्या फेरीमधले जे गाड्या मालक गाड्या पळतील त्यांना विभागून देणार आहे.
बरं
आणि आपण ह्या स्पर्धेची सेमीफायनल आणि मेगा फायनल असे 3 राऊंड गाड्या पळवणार आहे.
बरं बरं
पहिल्या राऊंडला आपण टॉपच्या ज्या 15 गाड्या 20 गाड्या ज्या पळतील त्या 20 घेणार आहे, 20मधून 10 घेणार आहे आणि 10मधून 5 घेणार आहे.
बरं
आणि जे 5 जे मेगा फायनलचे जे विजेते असेल त्या प्रथम क्रमांक मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने एक बुलेट देणार आहे. द्वितीय क्रमांक मयूरदादा ढोरे यांच्या वतीने एक शाईन गाडी देणार आहे, नगराध्यक्ष वडगाव मावळ. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस मावळ तालुका भारतीय जनता पार्टी विधानसभेचे अध्यक्ष रवींद्र आप्पा भेगडे यांच्या वतीने देणार आहे. चतुर्थ क्रमांक आणि पंचम क्रमांक या दोन बक्षीस आम्ही मावळ तालुका बैलगाडा संघटनेच्या वतीने या दोन HF deluxe गाड्या देणार आहे. तसेच आम्हाला प्रथम क्रमांकासाठी बापूसाहेब भेगडे यांनी 51,000चे बक्षीस दिलेले आहे, त्यांचं पण आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद.
आणि ती
2 नंबरचं 41,000, 31,000 आणि 21,000 हे आम्ही संघटनेच्या वतीने देणार आहे.
बरं, आता दादा आपण वळूयात घाटाकडं.
हां,
घाट कशा स्वरूपाचा आहे, माती कशी आहे घाटातली?
घाट हा एकदम म्हणजे मऊ पण आहे आणि कडक पण आहे आणि घाटामध्ये जरी पाऊस पडला तरी घाट हा ओला चिकचिकीत होणार नाही, बैलांना कुठल्याही प्रकारच्या पळताना बैलांना इजा होणार नाही.
बरं.
अशा स्वरूपाचाच घाट बघून आम्ही घाटाची पाहणी करून घाटाची निवड केलेली आहे.
बरं, बैल कोणत्या दिशेकडून कुठं धावणार आहेत?
बैल आता ह्या साईडने आमची पश्चिमेकडून पूर्वेकडे
पश्चिमेकडून पूर्वी.
पूर्वेकडे धावणार आहे.
जाणार आहेत.
घाटातलं आतातमधलं अंतर किती आहे?
एक साधारणतः एक 10 फुटाचं अंतर आहे आतमध्ये आणि साधारणतः एक 600 फुटाची लांबी असेल.
600 फुटाची लांबी आहे.
हां,
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस तुमच्या किती गाड्या लाईनी लागू शकतात?
आता जेवढे गाडा मालक सहभागी होतील, जेवढे जे गाडा मालक ज्या छकडी लाईनला लावतील, जशी जसं ज्याचा जसा नंबर येईन टोकन घेऊन येतील तसे तशा गाड्या जातील.
आणि खाली तुमची जिथनं गाडी सुटणार आहे तिथं दोऱ्यावरती इलेक्ट्रॉनिक घड्याळ आहे का, डिजिटल?
हो, तिथं ज्यावेळेस गाडी सुटल, सुरुवातीला आमचं इलेक्ट्रॉनिक दोरा बांधले, घड्याळाचा दोरा बांधलेला असेल, त्यावेळेस दोरा तुटल त्यावेळेस घड्याळ चालू होईल आणि वरती तोंडाला पण आम्ही घड्याळाचा धागा बांधणार आहे. ज्यावेळेस धागा तुटेल त्यावेळेस घड्याळ बंद होणार आहे.
ज्यावेळेस घाट संपतो त्यावेळेस घाट संपल्यानंतर पुढं किती मोकळी जागा आहे, बैलगाडी थांबण्यासाठी मुबलक जागा आहे का?
पुष्कळ मुबलक जागा, बैलांना कुठल्या प्रकारची इजा होणार नाही किंवा बैलांना कुठल्या प्रकारची दुखापत होणार नाही, या सगळ्या गोष्टीचा आम्ही पाहणी करूनच या जागेची निवड केलेली आहे.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दर्या असं काय आहे का?
अशा प्रकारचं कुठलंही नाही आहे.
आता या मैदानाच्या नियम अटी सगळ्या तुम्ही सांगा.
ह्या स्पर्धेचे नियम व अटी अशा आहेत की आम्ही घाटामध्ये सर्व गाडा मालकांना टोकन देणार आहे. एकदा बैल झुपल्याच्या नंतर तो परत बैल झुपला आणि असे निदर्शनास आले तर ती गाडी बाद करण्यात येईल. तिसरा नियम असा आहे, एकदा गाडी बाहेर गेली, पट्टीच्या बाहेर गेली तर ती गाडी बाद करण्यात येईल, त्यांना परत पुन्हा संधी देणार नाही आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. पाचवा नियम असा आहे की बैलांचे फिटनेस सर्टिफिकेट सर्वांनी घेऊन यायचे. सहावा नियम असा की शासनाने जे नियम घालून दिलेले आहे आपल्याला त्या नियमातच आपण राहून स्पर्धा पार पाडणार, ते कुठल्याही प्रकारे नियमांचे उल्लंघन होणार नाही याची सर्व कमिटीच्या वतीने हे घेण्यात काळजी घेण्यात येते.
या स्पर्धेचा सर्वात महत्त्वाचा नियम, या स्पर्धेत गाडी झुपताना बैल हा मावळ, मुळशी, हवेली या 3 तालुक्यातला एक बैल आणि एक बैल महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रातून कुठलाही असेल तरी चालेल.
एक बैल ह्या 3 तालुक्यातला पाहिजे.
ह्या 3 तारखेत. बरं, कुठल्याही बैलाचा करार किंवा नवीन खरेदी, कुणी एखादा गाडा मालक म्हणून की माझा करार आहे आणि तो करार किंवा आज मी खरेदी केला आहे, तो ती खरेदी चालणार नाही. ती खरेदी कमीत कमी आमच्या इथं 3-4 घाट बैल पळालेला पाहिजे. आणि सेमी फायनल आणि फायनल ह्याचे नियम असे की ज्या पहिल्यामध्ये ज्या गाड्या बसतील, म्हणजे घाटाच्या राजापासून टॉपच्या 20 गाड्या आम्ही 20 गाड्या आम्ही सेमीसाठी घेणार आहे आणि सेमीमधून टॉपच्या 10 गाड्या आम्ही मेगा फायनलसाठी घेणार आहे. मेगा फायनलमध्ये जे टॉपचे 5 आहेत त्यांना आम्ही 1 नंबर फायनलचं बक्षीस, 2 नंबर फायनलचं बक्षीस, 3 नंबर आणि 4, 5 असं बक्षीस देणार आहे.
त्यानंतर 11वा नियम काय?
11वा नियम, बैलाची शेपटी चावल्यास, बैलाला अंगठी लावल्यास किंवा पराणी कुठल्या प्रकारची पराणी लावल्यास अशा कमिटीच्या निदर्शनास आले तर त्या ड्रायव्हरवरती दिवसभरासाठी बंदी घालून त्या ड्रायव्हरला कुठल्याही गाडीवरती बसून देणार नाही. असे आढळल्यास दुसऱ्या गाडी मालकाने त्या ड्रायव्हरला बसवलं, ती गाडीसुद्धा बाद करण्यात येईल आणि त्या गाडी चालकावरती कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल. टोकन हे घाटातच मिळेल आणि टोकन सर्व गाडा मालकांना एक सूचना आहे की आम्ही सकाळी 7 वाजता घाट चालू करणार आहे. सकाळी 7 वाजता घाट चालू करणार आहे आणि बरोबर 4 वाजता आम्ही पहिली फेरी बंद करणार आहे. ज्यांचे ज्यांचे टोकन आहे, आम्ही टोकन तर घाटातच देणार आहे. टोकन ज्यांच्याकडं नाही आणि समजा एखाद्याने गाडी लावली नंबरला आणि 4ला आम्ही ते म्हणला माझं की माझ्याकडं टोकन द्या, तर एक्झॅक्ट 4ला घाट बंद करणार आहे. त्यासाठी सर्व गाड्या मालकांना एक सूचना आहे की त्यांनी बरोबर 7 वाजता आम्ही घाट चालू करणार, 7 ते 4 ह्या वेळात येऊन आपली गाडी नंबर लावून पहिली फेरी पळून घ्यायची आहे.
पावसाची काय स्थिती सध्या आता?
आम्ही पावसाची स्थिती सॅटेलाईटचं एक आमचे मित्र आहे त्यांना बोलून घेतलं होतं की त्यांनी आम्हाला सांगितलं की आता 4 दिवस कुठल्या प्रकारचा पाऊस नाही आणि पट्टी पण आम्ही अशी घेतलेली की तिला तासभर जरी पाऊस पडला तरी त्या पट्टीला कुठल्या प्रकारचा फरक पडणार नाही.
आणि वेळेस आलास तर कसं नियोजन असणार आहे तुमचं?
पाऊस आला तर साधारणतः घाटामध्ये काय परिस्थिती आहे, पाऊस किती झाला आहे, यावरती सर्व कमिटी निर्णय घेऊन आम्ही तो त्यावेळी तो निर्णय घोषित करू.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
माझं नाव स्वप्नील बाबाजी तरस, राहणार केवळे हवेली.
बरं, आपलं पण मध्यंतरी एक केवळे हवेलीला दादा मैदान झालं होतं असंच छकडीचं.
हो, सेकंदाप्रमाणे आपलं असंच चांगल्या पद्धतीने मैदान झालं होतं.
बरं, आज कसं काय घाटामध्ये आलाय, काय पाहणी करायला आला होता कसं?
हा तसा घाट हा 3 तालुक्या मिळून होता. तसा आपला केवळे गावचा घाट हा गाव मर्यादित होता, म्हणजे गावच्या यात्रेनिमित्त होता. तसा हा 3 तालुक्या मिळून घाट आहे आणि मावळ केसरी घाट आहे.
बरोबर आहे.
तर काय आव्हान काय कराल दादा?
तर आव्हान असं करेल की जसा आपण हँडल टाकलेला आहे, म्हणजे मावळ केसरीमध्ये एक नंबरला बुलेट म्हणून आकर्षक म्हणून बुलेट गाडी ठेवलेली आहे. अशा 5 फायनलला 5 टू व्हीलर ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे जसं गाडा मालकांना एक विनंती आहे की जे हँडलवरती नियम अटी आहेत त्या नियम अटींचं पालन करूनच हा 3 तालुक्याचा मिळून मावळ केसरी घाट हा होईल. आणि आपल्याला एक विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या प्रमाणे उपस्थिती दाखवा.
नमस्कार.
आपलं नाव?
विजय शिवाजीराव टाकवे. मी करंजगावचाच आहे रहिवासी आणि गाडा मालक म्हणून ह्या सर्वांच्या समवेत काम करतो आहे. तर मावळ केसरी ही स्पर्धा भरवायचं हे सर्व गाडा मालकांच्या आमच्या डोक्यामध्ये आलं आणि सर्वांच्या सर्वसंमतीने करंजगाव हा घाट निवडला. कारण या गावामध्ये बरेच गाडा मालक आहेत, एक साधारण 15-20 गाडा मालक आहेत आणि या ठिकाणी ह्या चांगल्या प्रकारची शर्यत ह्याच्या आधी पार पडलेली आहे. देवाभाऊ गायकवाड यांनी या ठिकाणी स्पर्धा भरवलेली होती. त्याच्यानंतर आमच्या गावची यात्रा या ठिकाणी चांगल्या प्रकारे पार पडली आणि सर्व गाडा मालक आणि आमचे जे गावातले सर्व जबाबदार नागरिक आहेत ते सर्वजण या ठिकाणी सहकार्याची भावना असती आणि त्यामुळं सर्वांच्या डोक्यामध्ये आलं की घाट हा करंजगावला असला पाहिजे. त्याच्यामागचं दुसरं कारण असं की जरी पावसाचं वातावरण आहे आणि कितीही पाऊस झाला तरी अर्धा पाऊण तासानंतर परत या ठिकाणी गाडा पळणं सहज शक्य होतं आणि त्यामुळं सर्वांच्या एकमताने या ठिकाणी शर्यत आयोजित केलेली आहे.
तुम्ही काय आव्हान कराल एक गाडा मालक या नात्यानं?
गाडा मालक या नात्यानं मी त्या सर्वांना एकच आवाहन करू इच्छितो की शर्यत ही मावळ केसरी म्हणून भरलेली आहे आणि त्याला साजेशी शर्यत पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. एवढंच मी सर्वांना आवाहन करेल.
चालते, धन्यवाद दादा.